नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत invisible nacklace, जो की व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला स्टार्ट करायच्या अगोदर तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आपण स्टार्ट करूयात. या ठिकाणी मी घेत आहे पॅन्डेड घेते मी ह्या ठिकाणी. हो, यामध्ये 3 पॅन्डेड हे पिंक कलरचे आहेत तर 2 पॅन्डेड हे ग्रीन कलरचे आहेत. थोडासा पिकॉक शेड आहे त्याचा, बट ग्रीन कलरच आहेत ते. नंतर आपण ह्या ठिकाणी घेतलेले आहे काही खरबूज बीड घेतलेले आहेत, परत 1 mmचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत फिटिंगसाठी, बघू शकता या ठिकाणी. आणि लॉक बीडसुद्धा मी घेतलेले. ह्या ठिकाणी आपली गेअर वायरसुद्धा आहे. आपण ह्यामध्येच आपलं जे invisible nacklace आहे तो बनवणार आहोत. या ठिकाणी कटर आणि प्लायर पण घेतलेला आहे मी. सुरुवातीला मी ह्या ठिकाणी गेअर वायर जी आहे ती मी ओढून घेते. मला आता गेअर वायर जी आहे कुठेही फोल्ड झालेली नको आहे, त्यासाठी मी त्याला व्यवस्थित बघूनच घेणार आहे. त्यामध्ये माझा एक तुकडा जो होता वायरचा तो निघालेला होता, परत मी सेकंड पीस घेतलेला आहे. बघू शकता ह्या वायरमध्ये अजिबात कुठेच प्रेस गेला नाही आहे, त्यामुळे ती वायर एकदम व्यवस्थित आकार घेणार आहे, गोल आकार घेणार आहे. ह्या ठिकाणी मी कट करून घेते आता वायर. बघू शकता ह्या ठिकाणी ही जी वायर आहे किती अशी invisible आहे, गोल्डन शेडमध्ये आहे. ह्या ठिकाणी मी लॉक बीड घेतलेले आहेत बघा, हे लॉक करणार आहोत आपण त्याला. सुरुवातीला ह्या ठिकाणी मी लॉक बीड घेतलेला आहेत, 2 लॉक बीड मी घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये. नंतर ना बघा हे पॅन्डेड जे आहे ते मी करून घेतलेलं आहे तयार, बघू शकता. आता ह्या लॉक बीडला आपल्याला प्रेस करायचं आहे. लॉक बीडला प्रेस केलं की आपली जी वायर आहे तिथेच थांबणार आहे आणि इकडे तिकडे कुठे जाणार नाही पॅन्डेड आपलं. बघू शकता ह्या ठिकाणी, बघू शकता या ठिकाणी हे असं दिसतंय.
मी ते पॅन्डेड लूज होतं त्यामुळे त्याला मी फिक्स केलं जरा आणि नंतरनं बनवलं. तर व्यवस्थित ते खरबूज बीडसुद्धा त्याला एकमेकांना किती छान असे अटॅच झालेले आहेत बघा. येस, या ठिकाणी हे फर्स्ट मिडल पॅन्डेड आपलं तयार झालेलं आहे. बरोबर सेम आपण तसेच दुसरेसुद्धा पॅन्डेड बनवून घेणार आहोत. दुसरी जी डिझाईन आहे ती मी बनवून घेते. आता ही जी दुसरी डिझाईन आहे ही आहे ग्रीन कलरमध्ये. ग्रीन कलरमध्ये म्हणजे मी त्या ठिकाणी ग्रीन कलरचं पॅन्डेड घेणार आहे. आता पॅन्डेडला जो मी कडी बसवलेली होती ती थोडीशी लूज पडत होती, त्यामुळे मग मी त्याला थोडंसं पॅक केलेलं आहे, अजून छोटी करून घेतलेली आहे तिला. बघू शकता या ठिकाणी मी त्याचा थोडासा पोर्शन जो राहिलेला आहे तो कट करून घेते आणि दुसरी पॅन्डेड मी त्यामध्ये अटॅच करत आहे. आता ग्रीन कलरचं पॅन्डेड या ठिकाणी मी घेतलेला आहे. हा आपला लॉक बीड आहे. लॉक बीडने आता आपण त्याला फिक्स करून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे सिरीज वाईज बसवून घ्यायचे आहेत. तर ह्या ठिकाणी मी आता हे पॅन्डेड तुम्हाला दाखवते कसं केलेलं आहे आणि कशी ह्याची डिझाईन आली आहे, तशी दुसरी तुम्ही करून घ्या. ठीक आहे. प्रेस एकदम व्यवस्थित द्यायचा आहे. ह्या वायरमध्ये कधी कधी प्रेस हा सटकत असतो, त्यामुळे प्रेस त्याला व्यवस्थितच द्यायचा. बघू शकता ग्रीन कलरचं पॅन्डेड जे आहे ते सुद्धा मी घालून घेतले. आता दुसऱ्या कधी पण invisible nacklace करायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पट्टीचा यूज करायचा, स्केल जी असते त्याचा यूज करायचा. मेजर घेऊनच आपल्याला पॅन्डेड जे आहे तो फिक्स करायचा आहे. मेजर जर घेतला नाही आपण तर मग पॅन्डेड वर खाली होऊ शकतो, गळ्यात घातला की ते वर खाली दिसू शकतं. त्यामुळे कधी पण आपल्याला स्केलचाच यूज करायचा. मी ह्या ठिकाणी स्केलचा यूज केला होता, त्याला मी टिकिंगसुद्धा करून घेतली आणि नंतर मग मी त्यामध्ये अटॅच करायला सुरुवात केलेली आहे. हे एक नोट आहे की काही वेळेस चुका होऊ नयेत ह्यासाठी आपण काय करतो, स्केलचासुद्धा यूज करतो आणि मेजर करून घेत असतो. नेक्स्ट पॅन्डेड आहे पिंक कलरचं, तर पिंक कलरचं पॅन्डेड मी ह्या ठिकाणी आता घालून घेत आहे.
बघू शकता पिंक, ग्रीन आणि पिंक असं पॅन्डेड जे आहेत डिझाईन अटॅच केल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसतं बघा. खूप सुंदर असा हा नेकलेस झाला. मी दुसरी बाजू पण त्याची बनवून घेतली. बघू शकता नेकलेस गळ्यात घातला की तो एकदम उठीव दिसत होता, invisible चा जो लुक आहे तोच येत होता. खूप सुंदर असा त्याचा लुक आला. आणि नेक्स्ट ही रात्रीची टाईम होती त्यामुळे तो व्यवस्थित व्हिडिओ आला नाही आहे हा पोर्शन, पण तरीसुद्धा नेकलेस गळ्यात घातल्यानंतर खूप सुंदर झालं. ह्या ठिकाणी मग मी लॉकबीड लावून त्याच्या कड्या बसवून घेतलेल्या आहेत. नंतर ॲडजस्टेबल केलेला आहे आपण हा नेकलेस. ओके, बघू शकता खूप सुंदर असा छोटासाच एकदम नेकलेस तयार झालेला आहे आपला. नंतर आपण ह्याचे कानातले बनवून घेणार आहोत. कानातले बनवण्यासाठी मी त्या ठिकाणी पिंक कलरचे दोन पॅन्डेड घेतले होते. बघू शकता ह्या ठिकाणी की पिंक कलरचे हे दोन पॅन्डेड घेतलेले आहेत मी. आता ह्या ठिकाणी मी ह्याला काही फिक्सिंग केलं नाही आहे, त्यामुळे जे आपले कानातले होते बघा त्याचा मी जो प्रेस आहे तो फिरवून घेतलेला आहे. म्हणजे लटकन कानातले जर आपण घालतो तर ते कानातले असे आडवे असतात, पण ह्याला मी उभा केला आहे की बघा ते पॅन्डेड बसलं की ते हलणार नाही, त्यासाठी बघू शकता. बघा या ठिकाणी मी ही कडी उघडलेली आहे, त्याची आडवी केलेली आहे आणि मला पॅन्डेड बसवायचा आहे त्यामध्ये. यात त्याचा मणी टाकून घेते. बघू शकता ते पॅन्डेंट मी त्यामध्ये अटॅच केलं आहे आणि उभं पडत नाही आहे पॅन्डेंट, अटॅच केल्यामुळे ते फिरवल्यामुळे ते बरोबर सरळच पडलेलं आहे. आता त्याला फिक्स करून घेते. ह्या ठिकाणी मी पॅन्डेंट फिक्स करून घेतलं बघा.
आणि जे कानातलं होतं ते तयार झालं आहे. या खाली नंतरनं तुम्ही तुमच्या आवडीने कुठला मणी वगैरे काही घालायचं असेल तर घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी ह्यामध्ये खरबुजा बीड ॲड केलेला आहे, जे की पॉइंटेड वायरने घेऊन बघू शकता. व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला कळेल. ह्या ठिकाणी माझं एक कानातलं तयार झालं आणि मी तसंच लगेच दुसरं पण बनवून घेतलं. या ठिकाणी invisible नेकलेससाठी आपले नाजूक छोटेसे कानातले सुद्धा तयार झालेले आहेत, बघू शकता. खूप सुंदर वाटत होते छोटेसेच तेवढे कानातले. ह्याला मी खाली एक गोल्डन कलरचा बीड लावून घेतलेला आहे. जसं की आपण ह्या पॅन्डेड जे नेकलेस बनवला ना त्याच्यामध्ये खरबुजा बीड यूज केला ना, तसाच तो बीडसुद्धा मी त्यामध्ये यूज केलेला होता. शेवटला व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला कळेल त्यामध्ये. तसेच गाईज तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला तो तुम्ही मला नक्की सांगा आणि मला असाच सपोर्ट करत राहावा. माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्यात आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.